नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये आज सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस सकाळपासून इस्लापूर येथे ग्रामपंचायत कार्यालयमधील ऑफि गाळ्यामध्ये इथं वोटिंग करणे सुरू आहे. त्यानंतर दुसरं बूथ जे की जिल्हा परिषद हायस्कूल इथेही दुसरं बूथ आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण नऊ जागे नऊ जिल्ह्यात, जसं की परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा या ठिकाणी आज वोटिंग चालू आहे. आणि इस्लापूरमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणा, पोलीस प्रशासन म्हणा, ग्रामपंचायत कर्मचारी म्हणा, याकडून व्यवस्था अतिशय चोखपणे आणि चांगल्या प्रकारे सुरू आहे. जेणेकरून आता या निवडणुकीमध्ये कॅमेराही लावलेले दिसून येतात, जेणेकरून मजबूत व्यवस्था ही दिसून येत आहे. अन्य प्रकार घडू घडू नये व कसल्या प्रकारे प्रॉब्लेम येऊ नये यासाठी प्रशासकीय अधिकारी वर्गाने चांगल्या प्रकारे इथं बंदोबस्त करण्यात आलेला आहे. जो कोणी इथं बंदोबस्त मध्ये काही अडचण निर्माण झाल्यास तर ताबडतोब कलेक्टर यांना कॅमेऱ्याद्वारे त्यांना ती माहिती पोचली जाईल आणि निवडणूक अधिकारी यांनीही आपली माहिती समोर सांगितले आहे, ते पुढील प्रमाणे आहे. तर या इलेक्शनमध्ये काही लोकांची काय वगैरे तर काही तक्रार वगैरे काय आहे का?
कोणाची काही तक्रार नाही.
एखादी मशीनमध्ये काही फॉल्ट झाला समजा किंवा झाल्यावर समजा एक्स्ट्रा वगैरे काही अशी मशीनची व्यवस्था वगैरे काही आहे का सर?
नाही झाला नाही. झाल्यावर हां. नाही, आमच्याकडे नाही. लगे आम्ही झोनलला कॉल करणार संबंधित क्षेत्रीय अधिकाऱ्यांना आणि त्यांनी येऊन बदलून देणार.
हां हां बरं. काय दारू पिदाडे वगैरे येऊन वगैरे इथं काय गोंधळ वगैरे
नाही नाही, कोणत्याही प्रकारचे मद्यपान करणारे कोणी आलेले नाही.
काहीच नाही ना? सर्व राईट आहे ना? काय व्यवस्था वगैरे सर तुमची काही इथं जे आहे ते
सर्व एकदम नाही, सर्व आमचे सर्व सर्व बसण्याची आसन व्यवस्था सर्व व्यवस्थित आहे.
ठीक आहे, ओके.
कोणत्याही प्रकारची अडचण नाही.
इकडे इकडे समोर
काय करता?
केले का इलेक्शन? नाही केले. जा. सर वोटिंग केली का तुम्ही?
हो, केली ना.
काय अडचण वगैरे?
नाही, काही अडचण नाही.
मशनी वगैरे मध्ये काय फॉल्ट वगैरे?
हो, ओके ओके.
तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही समजा?
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही.
चांगल्या मार्गावर वोटिंग झाली आहे.
अ, प्राथमिक आरोग्य केंद्र इस्लापूरकडून हे आशा वर्कर ज- अ, जे की औषधी वगैरे आणि गोळे वगैरे हे घेऊन येण्याचं कारण काय आहे?
म्हणजे कोणाला चक्कर वगैरे आली तर ओ आर एस पाणी द्यायचं आणि अं, मार वगैरे लागली तर हे क्रीम लावण्यासाठी.
हां. बरं बरं बरं.
म्हणजे काही घटना घडली तर त्यांना स- तात्काळ सेवा देण्यासाठी.
गाडी बाहेर. हां, म्हणजे काय काय इथं म्हणजे हां.
ओ आर एस पावडर आहे, पॅरासिटामॉल आहे, सिट्रिजन आणि ओमेज आहे टॅबलेट आणि बँडेज आहे आणि सोप्रामायसिन क्रीम आहे.
हां. हां. बरं. असं आहे का? आतापर्यंत कोणाला काय चक्कर वगैरे काय या म्हणजे या ऊन ऊन जास्त तप तपत असल्यामुळे असे तुम्हाला शक्यता वाटते आहे की नाही?
काही नाही आता. शक्यता वाटते म्हणून ठेवली आमची न- सेवा इथे, तात्काळ सेवा.
फक्त याच बूथ केंद्रावर ठेवलेली आहे की की अन्य सर्व?
बूथवर, प्रत्येक बूथवर ठेवली आहे. जेवढे मतदान केंद्र आहेत आपल्या इस्लापूर एरियामध्ये तेवढे प्रत्येक बूथवर ठेवले.
हां.
आपल्या इथे सोळा केंद्र आहेत ना, सोळा केंद्रावर ठेवले ते बूथ.
आ, मग तुमच्यासाठी काही अ, पाण्याची वगैरे इथं पियाची व्यवस्था आखून या निवडणूक आयोगाकडून काही केली का?
आहे, पिण्याचं पाणी आहे.
हां हां.
बसायची व्यवस्था केलेली आहे.
बरं बरं. मधामध्ये आता जेवणाची वगैरे काही सुट्टी वगैरे काही आहे की काय रे?
आहे ना, सुट्टी आहे.
जेवायची आहे का?
हो.
इथे बूथवर अतिशय चांगल्या प्रकारे कसल्याही प्रकारे अडचणी न येता चांगल्या प्रकारे व्यवस्थित वोटर हा वोटर वोटिंग करत आ- आहे आणि कसल्या प्रकारे कोणताही त्रास नाही असे निवडणूक अधिकारी अ, यांनी आपली भावना इथं व्यक्त केली. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, जय हिंद, वंदे मातरम.